अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना स्वामींच्या चरणी करते. प्रत्येक संसारिक माणूस आपण जेव्हा जन्माला येतो तो आपला संपूर्ण प्रवास या संपूर्ण जीवनाच्या प्रवासामध्ये असं कधीतरी होतं, कधीतरी नाही वारंवार होतं की आपल्या मनाविरुद्ध काही घडतं, आपल्याला मानसिक खूप जास्त त्रास होतो. त्याबरोबरच आपलं मन स्थिर नाही आहे, मन थारेवरती नाही आहे, आयुष्यामध्ये खूप दुःख आहे. म्हणजे असं होतं ना की काय करू काही समजतच नाही, मार्गच मिळत नाही आहे. एकातून बाहेर पडलं की नंतर 100 खड्डे तयार राहतात. एक खड्डा बुजवण्याचा प्रयत्न केला की नंतर 10 खड्डे मला बुजवावेच लागतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला हवं? सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर खरंच दुःख असेल, संकट असेल, त्रास असेल, आयुष्यामध्ये अडचणी आल्या असतील किंवा आयुष्यामधील अशी फेज आलेली आहे की काय करावं हे कळतच नाहीये, डोकं काम करत नाहीये, अशा वेळी नेमकं काय करावं, आज त्यावरती आपण सेवा पाहणार आहोत. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, जगात कोण सुखी आहे सांगा बरं? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठेतरी एक दुःख दडलेलं आहे, कुठेतरी एक कोपरा रिकामा आहे. म्हणून तर आपण परमार्थामध्ये आलो, म्हणून तर आपण अध्यात्मामध्ये आलो, म्हणून तर आपण स्वामी महाराजांची सेवा करत आहोत. सगळं जर सुरळीत असतं, आलिशान असतं, दुःखच नसतं तर देवाला कोणी विचारलंच नसतं. आता प्रत्येक वेळी काही जण म्हणतात की हे आमचे रिलेटिव्ह आहेत, ही माझी मैत्रीण आहे, ते कधी देवाला हातही जोडत नाहीत, देवाची कधी पूजाही करत नाहीत, तरी त्यांचं खूप चांगलं आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, सगळंच चांगलं आहे आणि आम्ही देवाचं एवढं सगळं करतो, पण आमच्या आयुष्यामध्ये खूप संकट, दुःख, त्रास, फायनान्शियल प्रॉब्लेम, मानसिक प्रॉब्लेम सगळंच आहे. तुम्हाला एक सांगू का की फायनान्शियल जो प्रॉब्लेम असतो ना तो सगळ्या प्रॉब्लेमपेक्षा सोपा असतो, कारण तो आज ना उद्या माणसाला मदत करतच असतो, कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला तो मदत करतो. पण जेव्हा आपल्याला मेंटली त्रास असतो तो खूप भयानक असतो, त्याच्यामुळे माणूस डिप्रेशनचा शिकार होतो, पूर्ण स्पॉईल होऊन जातो. अशा वेळी काय करायचं, सर्वात आधी हे लक्षात ठेवा, जर सगळाच विचार आपण केला तर महाराजांनी काय करायचं? जे महाराजांचे कट्टर भक्त आहेत ना, ज्यांचा महाराजांवर विश्वास आहे, ते हे मान्य करतील. सगळाच विचार जर आपण केला, सेवेचा पण विचार आपणच करायचा, आपल्याला काय संकट आहेत, काय दुःख आहे, काय त्रास आहे, या सगळ्यांचाही विचार आपणच करायचा. मग महाराजांनी काय करायचं? त्यांना थोडाफार विचार करू द्या ना. तुमचं काम आहे फक्त सुख आलं तर महाराजांमुळे आणि दुःख आलं तर आपल्या कर्मामुळे, या दोन गोष्टी कायम लक्षात ठेवा.
जगामध्ये कोणीच सुखी नाहीये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, त्रास आहे. आपल्याला या सगळ्यातून मार्ग काढायचा आहे. माझ्या पण आयुष्यामध्ये खूप चलबिचल आहे, घेतलेला निर्णय चुकीचा आहे की बरोबर, अशा वेळी सगळं महाराजांवर सोडून द्या. प्रत्येक स्त्री असो पुरुष असो, सर्वांच्या मनामध्ये एक दुःख असते. सर्वात आधी तुम्ही खूप दुःखात असाल, मानसिक त्रास असेल तर महिलांचा वीक पॉईंट असतो रडणं. रडून आपण मोकळे होतो, आपल्या मनातील त्रास दुःख सगळं हलकं होतं. अशा वेळी काय करायचं, तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर तुम्ही बसा. तुमच्या मनामध्ये जेवढं काही दुःख आहे, त्रास आहे, ते सगळं तुम्ही महाराजांना सांगा. महाराजांसमोर रडा, महाराजांवर ते हक्काने रागवा. महाराजांना तुम्ही विचारा की एवढं करते मी तरीसुद्धा मला सतत दुःख का आहे. जेवढं तुम्ही बोलाल ना किंवा मनातील भडास बाहेर काढाल ना, तेव्हा तुम्हाला खूप जास्त हलकं वाटेल. 50% टेन्शन तर तुमचं त्या ठिकाणी सॉल्व्ह होईल. जेव्हा तुम्ही महाराजांना विचारता मी एवढं करते तरी माझ्या आयुष्यामध्ये दुःख का, तेव्हा तुमचं मन तुम्हाला उत्तर देईल की आता जे झालं ते वाईट झालं, पण यानंतर जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे. प्रत्येक गोष्टीचा एक अंत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये दुःख असेल तर ते संपणार आहे. महाराजांनी नेहमी म्हणायचे की तुमच्यासाठी मी चार दारं उघडी केल्याशिवाय कुठलंही दार बंद करत नाही. जेव्हा दुःख येतं ना, त्या दुःखातूनही आपल्याला मार्ग काढायचा असतो. तुम्ही महाराजांना सर्व सांगितलं आहे आणि आता सर्व चांगलंच होणार आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करा. नामस्मरणासारखी कुठलीही गोष्ट जगामध्ये मोठी नाहीये. कारण महाराज म्हणतात, जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर जपतो. तुम्ही माळ घेऊन नामस्मरण करा असं मी म्हणत नाही. तुम्ही चालता, बोलता, उठता, फिरता, रात्री पहाटे कधीही एनी टाईम तुम्ही नामस्मरण करू शकता. कुठलंही बंधन नाहीये. तुम्हाला सुतक आहे, विटाळ आहे, मासिक धर्म आहे, पण नामस्मरण करण्याला किंवा महाराजांपर्यंत तुम्ही पोहोचण्याला तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. फक्त तुमची इच्छाशक्ती स्ट्रॉंग असायला हवी. आपल्याला काय हवं तर फक्त स्वामींचा वरद हस्त आपल्यावरती असावा. मग कितीही दुःख असो, त्रास असो, पण जर ब्रह्मांड नायक साक्षात आपल्यासोबत असेल तर कुठल्याही संकटाचा, दुःखाचा फरक आपल्याला पडणार नाही. म्हणून दुःख आलं तरी त्या दुःखांना सांगा, तुझ्यापेक्षा मोठे माझे महाराज आहे. दुःखांना सांगा तू किती पण ये, कारण प्रश्न महाराजच देतात आणि उत्तरही महाराजच देतात. तुम्हाला कुठल्याही संकटात कोणी ना कोणी कुठल्याही रूपामध्ये येऊन त्याचं उत्तर देईल. जेवढी तुम्ही सेवा किंवा जेवढे तुमचे कर्म आहेत त्याचं फळ तुम्हाला भोगावंच लागतं. तुम्ही चांगले कर्म केले तर अर्थातच तुमचं चांगलं होणार आहे. जर तुम्ही वाईट कर्म केलं तर त्याची तुम्हाला शिक्षा भोगावीच लागणार आहे. फक्त एवढंच की जेव्हा आपण महाराजांची सेवा करतो, महाराजांचं नामस्मरण करतो, तेव्हा त्या शिक्षेचा जो भोग आहे तो कमी प्रमाणात होतो. शिक्षेची जी झळ आपल्याला बसणार असते ती आपल्याला लागत नाही. शेवटी काय की तुमचं कर्म तुमची जी कर्म आहेत ती तुम्हाला भोगावीच लागतात आणि आलेली जी कर्म आहेत किंवा जी दुःख आहेत ते झेलण्यासाठी आपल्याकडे तेवढी ताकदही असायला हवी. आणि सगळंच जर महाराजांवर सोडून दिलं तर सगळ्या गोष्टी सोप्याच होतात. प्रत्येक गोष्टीचा विचार केला की काहीही अशक्य नाहीये. नामस्मरण कुठेही कधीही करा, त्यातून मिळणारी, आतून मिळणारी जी शक्ती असते, ऊर्जा असते ना, किंवा आपण जे नामस्मरण करतो आणि महाराजांवरती सगळं सोडून दिलेलं आहे तेव्हा आपलं सगळं चांगलंच होणार आहे असा विचार कायम करायचा आहे. या जिद्दीनेच सेवा करायची आहे आणि सगळं महाराजांवरती सोडून द्यायचं आहे. सगळं चांगलंच होणार आहे. आपण फक्त महाराजांची निस्सीम भक्तीने सेवा करायची आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.